हिंगोली जिल्ह्यात चार पूर्णांक पाच दशांश रिश्टर स्केलचा भूकंपाचा धक्का. परभणी, नांदेड, पुसदमध्येही जाणवले हादरे. बुधवारी सकाळी सात वाजून पंधरा मिनिटे वाजेदरम्यान भूकंपाचा धक्का बसला. यानंतर हिंगोली जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाला संपर्क केला असता त्यांनी घटनेला दुजोरा दिला आहे. तसेच तालुका प्रशासनाने नागरिकांनी काळजी घ्यावी असे आवाहन केले आहे. वसमत तालुक्यातील पांगरा शिंदे येथे भूकंपाचे केंद्र असल्याचे बोलले जात आहे. गत सहा वर्षापासून वसमत तालुक्यासह जिल्हाभरात अनेक भूकंपाचे धक्के जाणवले. मार्च एकवीस रोजी सकाळी सहा वाजून आठ मिनिटेला चार पूर्णांक पाच दशांश रिश्टर स्केलचा धक्का बसला. त्यानंतर त्याच तीव्रतेचा धक्का जुलै दहा रोजी सकाळी सात वाजून पंधरा मिनिटे चार पूर्णांक पाच दशांश रिश्टर स्केलचा धक्का जाणवला आहे. मोठा भूकंप असल्याचे या भागातील नागरिकांनी सांगितले. हिंगोली शहरासह जिल्ह्यातील कळमनुरी, औंढा, वसमत, दांडेगाव, पांगरा शिंदे, वारंगा, कुरुंदा, कवठा व इतर अनेक भागांमध्ये भूकंपाचा धक्का जाणवला. वसमत तालुक्यातील पांगरा शिंदे, वापटी परिसर भूकंपाचा केंद्रबिंदू असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. तसेच विदर्भातील वाशिम आणि पुसद येथेही भूकंपाचे सौम्य धक्के जाणवले. हिंगोली जिल्ह्यात व परिसरात गत पाच ते सहा वर्षापासून भूकंपाचे धक्के बसत आहेत. मार्च एकवीस रोजी सकाळी सहा वाजून आठ मिनिटेला भूगर्भातून जोराचा आवाज येत जमीन हादरली. आतापर्यंतचा हा सर्वात मोठा भूकंपाचा धक्का होता. त्याच तीव्रतेचा बुधवार रोजी सकाळी सात वाजून पंधरा मिनिटेला चार पूर्णांक पाच दशांश रिश्टर स्केलचा धक्का बसला आहे. दरम्यान हिंगोली जिल्ह्यासह नांदेड व परभणी या जिल्ह्यातील अनेक गावांना पण बुधवारी झालेल्या भूकंपाचे हादरे जाणवले. नागरिकांनी घाबरून न जाता काळजी घ्यावी. बुधवारी सकाळी भूकंपाचा धक्का बसला. तालुका प्रशासन नागरिकांची काळजी घेत आहे. अशावेळी नागरिकांनीही घाबरून न जाता प्रशासनाला सहकार्य करावे असे आवाहन तहसीलदार शारदा दळवी यांनी केले आहे. तसेच सदर भूकंपाचे धक्के पुसद शहरात सुद्धा जाणवले आहे. नागरिकांनी घाबरून न जाता सतर्क आणि काळजी घेण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे.